नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आपणा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद यासाठी की काल दिवसभर आपण आम्हालाच फोन केले, अभिनंदन केलं. वस्तुतः आमची भूमिका ही जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा अशी स्वच्छ आहे. कुठल्या पक्षाच्या वतीनं, कुठल्या संघटनेच्या वतीनं, कुठला अजेंडा घेऊन किंवा कुठली सुपारीबाज पत्रकारिता आम्ही केलेली नाही, करणार नाही, करत नाही. पण ज्या कोणाला तथाकथित निर्भय बनून कुणाची सुपारी घ्यायची होती, सभा घ्यायच्या होत्या, त्यांनी त्यांचा जे काय आता मातम ते साजरा करत आहेत ती गोष्ट वेगळी. आम्ही हिंदू हितासाठी कुठल्याही जो कोणी पक्ष, संघटना, व्यक्ती, उमेदवार उभा राहील, जो काशीच्या मंदिरासाठी पाठिंबा देत आहे, जो मथुरेचं कृष्ण जन्मभूमीचं मंदिर मोकळं व्हावं म्हणून आमच्या पाठीशी उभा आहे, रस्त्यावर उतरायला तयार आहे, सनातनला शिव्या दिल्याच्या नंतर ज्याचं रक्त खवळतं त्या सगळ्यांच्या आम्ही पाठीशी आहोत. आमची भूमिका तेवढीच आहे. ह्याच्याशिवाय पक्षाचे कार्यकर्ते, भाजप, Shivsena, एकनाथ शिंदे गट किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे सगळ्यांनी त्यांचा विजय आहे, त्यांनी तो साजरा करावा. आणीबाणीच्या नंतर जी विजयी सभा जनता पक्षाची झाली होती आणि त्या मंचावर जायला पु ल देशपांडे यांनी नम्रपणे नकार दिला होता. आमची भूमिका पुलंसारखी आहे. हा जो विजयोत्सव आहे पक्ष म्हणून तुम्ही साजरा करणार असाल तर जरूर करा, आमच्या त्याला शुभेच्छा आहेत, पण त्याच्यामध्ये आमचा संबंध काही नाही. आम्ही फक्त आमची भूमिका हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि सनातनच्या विषयी किंवा ह्या देशामध्ये राहणारे जे कोणी आहेत ते सगळे हिंदू आणि त्यांच्या आस्थेविषयाच्या संदर्भामध्ये जर कोणी काही बोलणार असेल तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहू, एवढी आमची भूमिका आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आमचंच जे धन्यवाद केलं, आम्हाला जे शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल धन्यवाद. आम्ही एक मुद्दा आवर्जून मांडला होता. आता ह्या निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत आणि सगळे आकडेवारी हाताशी आलेले, हळूहळू एक एक वरती आम्ही Video करत जातो. पहिला Video आम्ही त्या संदर्भातला करतो आहोत की मुस्लिम मतं, मुस्लिम उमेदवार, मुस्लिमांचं लांगुल चालन ह्या नावानं जी काही बोंब केल्या गेलेली होती, 11 जागा फक्त जेमतेम महाविकास आघाडीच्याकडून मुसलमानांना दिलेल्या होत्या आणि हिंदू इस्लाम हिताचा कसा बकरा बनवला असा आम्ही Video केलेला. तुम्हाला मी आता एक एक मतदारसंघामध्ये जिथे 2 किंवा 3 नंबरवरती असलेला मुस्लिम उमेदवार की ज्याला चांगली मते त्याची दखल घेऊन तुम्हाला मी सांगतो. जिथे दखल घ्यावी म्हणजे किमान 5 आकडे, 2-3 हजारची मतं, 4-5 आकडीपेक्षा खाली मते त्याची आम्ही दखल घेतलेली नाहीये. जिथल्या मुस्लिम उमेदवाराला पक्ष असो अपक्ष असो किमान 5 आकडी मतं मिळालेली आहेत असे मी सगळ्यांची दखल घेतली. 1 नंबर असो, 2 नंबर असो, 3 नंबरला असो, संपूर्ण Maharashtra मध्ये असे फक्त 24 मतदारसंघ आहेत.
288 पैकी 24 मतदारसंघ असे आहेत की ज्या ठिकाणी मुस्लिम उमेदवाराला 5 आकडी किंवा त्याच्यापेक्षा जास्त मतं मिळाली किंवा एकापेक्षा जास्त मुस्लिम उमेदवार आहे. मी तुम्हाला अगदी मतदारसंघ निहाय सांगतो. मलकापूरला खरं तर ते कमी मतं आहेत, 10,000पेक्षा एक कमी आहेत, पण 3 नंबरला वंचित बहुजन आघाडीचा मुस्लिम उमेदवार, त्याची आम्ही दखल घेत नाही. आपण दखल घ्यावी असा पहिला उमेदवार बाळापूरमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये जो उभा होता वंचितचा, त्याला 70,349 मतं मिळून दुसऱ्या क्रमांकावरती आहे. अकोला पश्चिमची जी जागा आहे साजिद खान म्हणून Congress च्या मुस्लिम उमेदवारांनी जिंकलेली 88,718 अशी त्याला मतं आहे. म्हणजे एक निवडून आलेला मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीकडून. कारंजामध्ये AIMIMचा उमेदवार 3 नंबरला होता, त्याला 31,042 मतं आहे. अमरावतीमध्ये आझाद पार्टी म्हणून एक उमेदवार उभा होता, त्याला मत आहे 54,519. नांदेड उत्तरमध्ये अब्दुल सत्तार ह्या नावाने Congress चे एक उमेदवार उभे होते, 2 नंबरला गेले तर त्यांना मतं मात्र 79,682 आहे. परभणीला नासेर शरीफ वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ते उभे होते, पण त्यांना पडलेली मतं तशी कमी आहेत, 5,462, त्याच्यामुळे फारशी दखल घ्यायची गरज नाही. पाथरीला सईद खान म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे जो उमेदवार होता त्याला 54,461 मतं पडलेत, म्हणजे दखल घ्यावी अशी. जालन्यामध्ये अब्दुल हफीज अपक्ष म्हणून उभे होते आणि त्यांना 30,454 मतं आहेत. दुसरा जो विजय म्हणजे पहिला अकोला पश्चिममध्ये मुस्लिम उमेदवार निवडून आलेला आहे साजिद खान Congress च्या तिकिटावर 88,718 आणि दुसरा उमेदवार सिल्लोडला अब्दुल सत्तार Shivsena एकनाथ शिंदे गटाकडून निवडून आलेले आहेत, मंत्री राहिलेले 1,37,960 आणि अगदी थोडक्या 2,250 मतांनी काहीतरी ते निवडून आलेले आहे. तिसरी ज्याची दखल घ्यावी असा उमेदवार आहे औरंगाबाद मध्यमध्ये नासेर सिद्दीकी AIMIMचे होते ते आणि 77,340 त्यांना मते आहेत. माजी खासदार इम्तियाज जलील औरंगाबाद पूर्वमध्ये उभे होते, 2 नंबरला आले, त्यांना 91,113 मते. मालेगाव मध्ये हा एकच मतदारसंघ आहे संपूर्ण Maharashtra तला जिथे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर तिन्ही ठिकाणी मुस्लिम उमेदवार आहेत. 1 नंबरला 1,09,332 उमेदवार त्याला पडलेले मतं आहेत. 2 नंबरलाही मुस्लिम उमेदवार आहे, इस्लाम पार्टी असं नावच आहे पक्षाचं, 1,09,257 आणि 3 नंबरला अर्थात कमी येते 9,580. पण या ठिकाणी 1 आणि 2 म्हणजे पूर्णपणे फक्त मुस्लिमच उमेदवाराला मतं मिळतात असं, आणि कुठल्याही पुरोगामी पक्षालाही मिळालेली नाही आहेत, लक्षात घ्या. आमचा जो दावा होता की हे सगळे मुसलमानांची मतं मिळाली म्हणून स्वतःला पुरोगामी म्हणतात, पण त्याच मुसलमानांच्या समोर एक पुरोगामी तथाकथित पक्ष आणि दुसरा त्यांचा कट्टरपंथी उमेदवार असेल तर अशा वेळी ती मतं कट्टरपंथी उमेदवाराकडे जातात. हे मालेगाव मध्याने सिद्ध केलं, जी आम्ही मांडू पाहत होतो.
भिवंडी पश्चिममध्ये रियाज आझमी म्हणून समाजवादी पक्षाचे 2 नंबरला राहिलेले उमेदवार आहेत, 38,879. तिसरा जो मुस्लिम उमेदवार जिंकलेला आहे म्हणजे नंबर 1 अकोला पश्चिममध्ये, नंबर 2 सिल्लोडमध्ये, नंबर 3 मालेगाव मध्यमध्ये आणि नंबर 4 रईस शेख म्हणून भिवंडी पूर्वला समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे, 1,19,687. म्हणजे तुम्ही आतापर्यंत बघितलं तर 4 मुस्लिम उमेदवार निवडून आलेले, त्याच्यामधला एक Shivsena म्हणजे महायुतीकडून आहे आणि बाकीचे 3 एक तर अपक्ष आहेत किंवा महाविकास आघाडीकडून आहेत. मीरा भाईंदरमध्ये मुजफ्फर हुसेन Congress चे 2 नंबरला राहिलेले होते, 83,943. मुंब्र्यामध्ये 2 नंबरला नजीब मुल्ला हा राष्ट्रवादीचा उमेदवार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात होता, 60,821 त्यांना मतं आहेत. चांदिवलीमध्ये Congress चे नसीम खान उभे होते, त्यांना 1,04,000 मते 2 नंबरला आहेत ते. आता मानखुर्दमध्ये जी 5वी मुस्लिम जागा निवडून आलेली अबू आझमी समाजवादी पक्षाचे 54,980 आणि त्यांच्या विरोधात अतिक खान म्हणून AIMIMचे होते, त्यांनाही 42,000, म्हणजे 1 नंबरलाही मुसलमान आहे, 2 नंबरलाही मुसलमान आहे. त्याच्यानंतर हा 5वा उमेदवार झाला. 6वा उमेदवार सना मलिक, राष्ट्रवादीच्या नवाब मलिक यांच्या कन्या, त्या निवडून आलेल्या आहेत, 49,341 मतं आहेत आणि त्यांच्या विरोधात स्वरा भास्करचे पती फहाद अहमद Congress कडून उभे होते, 45,963 मतं आहेत. म्हणजे तुम्ही आतापर्यंत बघितलं की एकूण 6 मुस्लिम उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यानंतर वांद्रे पूर्वला झिशान सिद्दीकी उभे होते आणि ते 2 नंबरला गेलेले आहेत, 46,343. वांद्रे पश्चिमला आसिफ झकेरिया Congress कडून उभे होते, ते 2 नंबरला आहेत, 32,849. मुंबादेवीला जो आता 7वा उमेदवार निवडून आलेला आहे मुस्लिम, अमीन पटेल Congress च्या वतीनं 74,990 आणि कागलमध्ये हसन मुश्रीफ राष्ट्रवादी Congress चे 1,45,269 मतांनी विजयी झालेले आहेत. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की एकूण सगळे मिळून फक्त 8 उमेदवार, म्हणजे नंबर 1 साजिद खान अकोला पश्चिम, नंबर 2 अब्दुल सत्तार सिल्लोड, नंबर 3 मालेगावमध्ये निवडून आलेला आहे, नंबर 4 रईस शेख भिवंडी पूर्वमध्ये निवडून आलेला आहे, नंबर 5 अबू आझमी मानखुर्दमध्ये निवडून आलेले आहेत, नंबर 6 अणुशक्ती नगरमध्ये सना मलिक निवडून आलेले आहेत, नंबर 7 अमीन पटेल मुंबादेवीमध्ये निवडून आलेले आहेत आणि नंबर 8 हसन मुश्रीफ राष्ट्रवादी Congress च्या वतीनं कागलमध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजे 8 उमेदवार मुस्लिम इतक्या सगळ्या ह्याच्यातून निवडून आलेले आहेत. 288 पैकी 10% 15% जर तुम्ही सगळा जर हिशोब लावला तर 28 प्लस 14 म्हणजे सगळे मिळून 42, म्हणजे किमान तुमच्या जर लोकसंख्येच्या 15%चा जर हिशोब लावला असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की किमान 40 एक मुस्लिम उमेदवार लोकसंख्येच्या प्रमाणात जर म्हणणार असेल तर निवडून यायला हवे होते. मुळातच महाविकास आघाडीने त्यांना तिकीट दिलेलं नाही. आणि आताही ह्याच्यात हसन मुश्रीफ आहेत, त्याच्यानंतर सना मलिक आहेत आणि अब्दुल सत्तार आहेत. ह्या 8 पैकी 3 तर महायुतीकडूनच निवडून आलेले आहेत. बाकीचे जे निवडून आलेले आहेत Congress कडून, म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की अमीन पटेल हे Congress चे आहेत, त्याच्यानंतर अबू आझमी समाजवादी पक्ष, ठीक आहे, त्यांच्या बरोबर होते आपण असं म्हणूयात. नंबर 3 साजिद खान Congress कडून निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर रईस शेख समाजवादी पक्षाकडून निवडून आलेले. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की महायुतीकडून तरी या 8 मधले 3 निवडून आलेले आहेत. 2 समाजवादी पक्ष, 1 अपक्ष किंवा वेगळा, आणि Congress कडून फक्त 2 उमेदवार निवडून आलेले. जे सगळे स्वतःला मुस्लिम पक्षाचं हितेशी म्हणत होते, मुस्लिमांचं लांगुल चालन करत होते, त्या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डनी किंवा त्यांनी त्यांच्या संघटनांनी जे निवेदन दिलेले होते त्या निवेदनावरती ह्यांनी लगेच सकारात्मक त्यांचं हे घेत आम्ही विचार करू, आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ. प्रत्यक्षामध्ये त्यांनी मागणी 50ची केली होती, यांनी 11 जागा दिल्या आणि या 11तल्या फक्त 3 जणांना हे निवडून आणू शकलेले आहेत. म्हणजे ही जी परिस्थिती आहे, महाविकास आघाडी, फुले शाहू आंबेडकर स्वतःला मुस्लिमांचे हितेशी म्हणून घेणारे हे ढोंगी कसे आहेत हे मी तुम्हाला सांगतोय. आणि एरवी सुद्धा सगळ्या मतदारसंघामध्ये विचार केला तर फक्त 24 मतदारसंघामध्ये, म्हणजे 288 पैकी 24 मतदारसंघामध्ये विचार करावा इतकी मतं मिळाली. त्याच्यामध्ये फक्त 8 मध्ये यश मिळालं ती गोष्ट वेगळी, पण 2 नंबरला आहेत, 3 नंबरला आहेत, 5 आकडी मतं तरी आहेत. यापुढे जे कोणी स्वतःला मुस्लिमांचे पक्ष म्हणून घेतात त्यांनी हे लक्षात ठेवावं की जे प्रमुख पक्ष आहेत त्या प्रमुख पक्षामध्ये मुस्लिमांना उमेदवारी दिली तरच कदाचित तो उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. मालेगाव मध्यमधलं जे एकमेव अपवाद आहे की ज्या ठिकाणी 1, 2, 3 नंबर सगळेच मुसलमान असतात, ते जर सोडले तर कुठेही असं घडलेलं नाही. किंवा अजून 2-3 मतदारसंघ आहेत, जसं भिवंडी पश्चिम आहे, असे फार थोडे मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी एक किंवा मानखुर्दमध्ये दोन्ही उमेदवार मुसलमान होते, किंवा अणुशक्तीनगरमध्ये, म्हणजे अणुशक्तीनगर, मानखुर्द, त्याच्यानंतर मालेगाव मध्य, असे फक्त 3 मतदारसंघ आहेत की इथे 1 नंबर 2 नंबरला मुस्लिमच उमेदवार होते. ज्या कोणाला मुस्लिमांचा कळवळा आहे तो ढोंगी आहे, हे आता मुस्लिमांमधले जे पुरोगामी आहेत, जे चांगला विचार करू शकतात, विवेकबुद्धी शाबूत ठेवून विचार करू शकतात, त्यांनी याचा विचार करावा आणि वेगळी चूल मांडण्याच्या पेक्षा जे प्रमुख राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांच्यासोबतच राहून आपलं हित कसं साधता येऊ शकेल, किंवा एकूण बहुतांश जे हिंदू आहेत त्यांच्यासोबत राहूनच आपल्याला हित कसं साधता येऊ शकेल हे पाहावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.